नमस्कार दादा, नमस्कार. मी कुठं राहतो? मी अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुका दिलालपूर माझं छोटंसं गाव आहे दादा. 200-250 किलोमीटरचं आहे, सॉरी, 200-250 लोकसंख्येचं गाव आहे माझं. नमस्कार दादा, कसे आहात आपण? कृष्णा दादा, बरे आहात ना? नवीन असाल दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. ज्याला यूट्यूबर बनायचं असेल, मी सपोर्ट करतो. तुमचा लहान भाऊ, तुमचा मोठा भाऊ सपोर्ट करतो. मी तुम्हाला सपोर्ट करतो, निश्चिंत राहा. सपोर्ट करतो मी. तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. जय जवान, जय किसान. कशा आहात सगळे? कृष्णदादा, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहता तुम्ही. कधी आले का अमरावतीला? आले तर भेटा आम्हाला. आले तर भेटा मला. ठीक आहे. 40 लोक बघून राहिले. या दादा, कधी या आमच्या गावाला, या, नक्की या. बोरं पण आहे, सगळ्या गोष्टी आमच्या इकडे. आमच्या इकडे वातावरण खूप सुंदर आहे. गावात राहतो आम्ही. आमच्या गावातलं वातावरण खूप सुंदर आहे. झाडे दिसते तुम्हाला, मी दाखवतो. हे बघा, वातावरण खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. बघा, दिसून राहिलं. लेकरं बघा कसे खेळतात, लेकरं बघा कसे खेळून राहिले. गावामध्ये असं दिसतात तुम्हाला. कोणी झाडून राहिलं, कोणी खेळून राहिले, कोणी फिरून राहिले, पक्ष्यांचा आवाज. कधी या, या, या कृष्णा दादा, या, नक्की या. मोबाईलला चार्जिंग करून या. लाईक, चॅनलला सबस्क्राईब केलं ना तुम्ही कृष्णा दादा, तर लवकरात लवकर करा. नसल केलं तर काय होय? त्या लवकर काढलं ते, काढलं ते. जा, जा, गाई पासचं, जा, जा, गाई पासचं काढ, काढ लवकर, जा, धावत. टिनार, टिनार, टिनार. आमच्या घरी एक गाय आहे, ते बली बस आहे. वासरू पण आमच्या घरी. दाखवू का तुम्हाला? सगळ्यांना दाखवू का? बघायचं असेल तर सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबर बनायचं असेल तर सपोर्ट करतो मी तुम्हाला.
सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कुठून बोलता, कुठून नाही. लाईक करा, भरघोस लाईक करा. शेतकऱ्याचा पोरगा ना तुम्ही, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. हे सगळं युट्यूबच्या भरोश्यावर बांधलं भाऊ. तुम्हाला सपोर्ट करतो तुमचा लहान भाऊ, तुमचा छोटा भाऊ सपोर्ट करतो. बघा, दाखवतो मी तुम्हाला आता आपल्या घरची गाय. बघा, जो गाय मातेवर प्रेम करत असन तो लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करेल बरं. आपलीची गाय बघा, गोंडस आहे, जास्त दिवसाचं नाही पिलू. ये ये बघा, आमच्या गाईच्या गाईला दोन काना आहे, दोन डोळे आहे. बघा, ये ये. आमच्या घरी गाय आहे. तुमच्या घरी गाय आहे काय? तुमच्या घरी गाय आहे? आमच्या घरी गाय पण आहे. बघू शकता, आम्हाला काही दूध आणायचं ना, आम्ही बॅगचं दूध नसतो पेत, आमच्या गाईचं दूध पेत असतो आम्ही. बघा, आमच्या गायचं दूध पेत असतो आम्ही. आम्हाला बॅगचं दूध आणायची गरज नाही, दूध डेअरीतलं दूध आणायची गरज नाही. आम्ही प्युअर देशी गायचं दूध पितो. हे आमची गाय होय, आमची माय. हे पण वासरूच आहे. बघा, दिसून राहिलं तुम्हाला? बघितलं काय? नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा बरं. अजून पण दाखवतो आमच्या घरची वासरू. हे बघा, एक अजून पण आहे. दिसून राहिलं? हे पण एक गायचं होय. हा, कोणी अमरावतीचा असेल, चांदूरबाजार तालुका, अमरावती चांदूरबाजार तालुका असेल तर मग 100 लोक आले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा बरं. 100 लोक आले पण पाचच लाईक, असं कसं चालन? हा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ.